नमस्कार, मी Dr. krushna Rajendra Wadgaonkar, Divya नस क्लिनिक, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून बोलतोय. आमच्याकडे साधारणतः एक महिन्यांपासून शशिकलाबाई मोरे, राहणार कोल्ही गोलन, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा यांची ट्रीटमेंट चालू आहे. त्यांना एक 4 ते 5 आपण ट्रीटमेंट सुजोक ॲक्युप्रेशर उपचार पद्धती, ॲक्युपंक्चर आणि आयुर्वेदिक मेडिसिन आपण त्यांना दिले. त्यांना बराच त्रास होता, कमरेतून नस चोका बसणे, बसायला उठायला त्रास असणे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना काय काय त्रास होता आणि आता कसं वाटतंय. नमस्कार आई.
हा ना.
नाव काय तुमचं?
शशिकला मोरे.
बरं, गाव?
कोल्ही गोलन.
काय काय त्रास होतो तुम्हाला?
कमरेपासून पाय उठू बसू देत नव्हते. पाठीचा त्रास होता, गॅपचा होता, हाताचा होता.
बरं. त्रास काय काय जाणवायचं मग उठताना, बसताना, रोजच्या कामातला काय काय त्रास जाणवायचा?
रोजच्या कामात म्हणजे मग आपण असं हिंमतच होईनी मग की काही करावं.
बरं.
उठा, उठून बसा किंवा काही करा, झोपेलच चांगलं वाटत जाई.
बरं, किती दिवसापासून त्रास होतो तुम्हाला?
मध्ये हा नाही म्हणजे महिना दीड महिना त्रास होता. महिना दीड महिना जास्त झाला.
बरं, त्याच्या आधी कुठं कुठं उपचार केले तुम्ही?
याचे उपचार समजा कुठेच नाही केले.
दवाखान्यात बरंच फिरलो.
फक्त हड्डीच्या हड्डी ते कॅम्प आला तर त्या कॅम्पमध्ये गेलो होतो. तर त्यांनी सांगितलं की बा नसा चोकअप झाला.
बरं, इकडचा कोणी पत्ता दिला तुम्हाला?
माझ्या बहिणीने.
बरं, कुठल्या?
हिवरखेडा.
हिवरखेडा, तालुका जामनेर.
बरं, मग इथे किती वेळेस तुम्ही आले आता?
आता पाचवी अंदर झालाय.
बरं, मग तुम्हाला पहिल्या ट्रीटमेंटमध्ये आणि आताच्या ट्रीटमेंटमध्ये किती फरक वाटतो?
लय मोठा बदल.
पहिले कसं वाटायचं?
एकदम गाडीत आलं होतं.
पहिले चालता फिरता यायचं तुम्हाला?
नाही.
बरं, आता
खालून तळपाय सुद्धा दुखत नाही.
बरं, मग आता बरं वाटतंय का?
हा.
त्यांच्यासोबत एक काका आले, त्यांच्याशी आपण बोलू. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
तेजसिंग सुरतसिंग मोरे.
बरं, तुमचं गाव?
कोल्ही गोलन.
काय काय त्रास होतो त्यांना?
त्यांना तर खूपच त्रास होता. हाताचा त्रास होता, कमरेचा त्रास होता, गॅपचा त्रास होता. गॅप पडेल आहे पहिले तर लई दिवसापूर्वी, 15 एक वर्षापूर्वी. तर ते बी मैलं होतं आता. हां, त्रास म्हणजे पलंगावर उठता बी नाही येत होतं.
बरं, चांगला फिरणं सगळे कामं बंद झाले?
हा, म्हणजे डायरेक्ट सर्व बंदच झालं डायरेक्ट.
बरं, इथं आल्यापासून पूर्ण पूर्णपणे व्यवस्थित चालणं फिरणं?
हा.
हो, एकदम एकाच हप्त्यात.
एका हप्त्यामध्ये चालायला फिरायला लागले?
हो.
बरं. आता त्रास वगैरे कुठं कुठं वाटतो की जास्त?
जास्तीचा त्रास फक्त ह्या हाताचाच आहे.
चालताना वगैरे काही त्रास नाही?
नाही.
सगळे कामं वगैरे व्यवस्थित चालू आहेत आता?
हा.
धन्यवाद. या प्रकारचे नसांचे बरेच पेशंट असतात की त्यांना नस चॉकअप होणे, अशा पेशंटला ऑपरेशन शिवाय पर्याय नसतो. असे पेशंट आमच्याकडे without operation, without drugless therapy, की ज्यामध्ये आम्ही इंजेक्शन, सलायन या पद्धतीचा कोणताही उपचार न करता फक्त सुजोक ॲक्युप्रेशर उपचार पद्धती, सुजोक ॲक्युपंक्चर उपचार पद्धती आणि आयुर्वेदिक मेडिसिननुसार आम्ही त्या पेशंटला बरं करतोय. या संबंधित असे कोणी पेशंट असतील तर आमचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर मिळेलच, आमच्या नंबरशी संपर्क करावा. धन्यवाद.